नमस्कार मित्रांनो, एम टी टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं प्रत्येक आप अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला देण्याचा प्रयत्न केला, परंतु सध्या आणखी एक नव्याने जी काय समस्या आहे ती निर्माण होत आहे. ज्यांनी काय उशिरा अर्ज केलेत किंवा ज्यांनी पोर्टलच्या माध्यमातून अर्ज केलेत ते अर्ज आता तपासणीसाठी सुरू झालेत, परंतु हे अर्ज तपासत असताना बरेचसे अर्ज रिजेक्ट करण्यात आलेत किंवा डिसअप्रुव्हल करण्यात आलेत. तशा पद्धतीचे एस एम एसही त्यांना देण्यात आलेत. परंतु हा डिसअप्रूव्ह केलेला अर्ज याचं स्टेटस नेमकं कसं पाहायचं हे बऱ्याच जणांना विषय होतो की नेमकं कोणत्या कारणामुळे हा अर्ज डिसअप्रूव्ह आला. आता डिसअप्रूव्ह जरी आला असेल तर जे काय कारण दिलेलं आहे त्या कारणाची पूर्तता कशी करायची किंवा जे काय करेक्शन दिलेलं आहे, जे काय रिजेक्टचं कारण दिलेलं आहे ते कारण नेमकं काय आहे, ते कारण नेमकं कसं दुरुस्त करायचं याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा महिला भगिनीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना आपला अर्ज डिसअप्रूव्ह आल्याची कल्पना आहे परंतु तो रिपीट अप्लाय कसा करायचा किंवा रिअप्लाय कसा करायचा याबद्दलची माहिती नाही. तर चला डायरेक्ट स्क्रीनवर जाऊन आपण चेक करूया कशा पद्धतीने अर्ज चेक करायचा, स्टेटस पाहायचं आणि परत रिसबमिट करायचा.
Check, check it out.
जे काही पोर्टल आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या पोर्टलची जी लिंक आहे ती बऱ्याच याआधी आपण बऱ्याच जणांना दिलेली आहे, ग्रुपवरही दिलेली आहे, परंतु तरी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ही लिंक देण्याचा प्रयत्न करतो. आता या लिंकवर क्लिक केल्यानंतर जे आपण रजिस्ट्रेशन करताना जो आपण युजर I D आणि पासवर्ड तयार केला होता, रजिस्ट्रेशन करताना जे आपण युजर नेम आणि पासवर्ड तयार केलं होतं ते युजर नेम आणि पासवर्ड या ठिकाणी टाकायचं. त्या युजर नेम म्हणजे आपला मोबाईल नंबर आणि जो आपण पासवर्ड रजिस्ट्रेशन करताना तयार केला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. आता जे मी या ठिकाणी माझा I D आणि पासवर्ड टाकून घेतोय आणि पासवर्ड, त्यानंतर या ठिकाणी खाली कॅप्चर कोड टाकायचा आहे. हा कॅप्चर कोड टाकल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करायचं. जर तुमच्या पासवर्ड आठवणीत नसेल किंवा लक्षात नसेल तर या ठिकाणी खाली तुम्हाला ऑप्शन दिलेलं आहे फॉरगॉट पासवर्ड, त्यावरती क्लिक करून तुमचा पा पासवर्ड रिसेट करू शकता. आता सध्या आपण फॉरगॉट पासवर्डचा पर्याय नाही घेत, आपण फक्त जे काय फॉर्म रिजेक्ट आला आहे त्याचं कारण काय हे कसं पाहायचं आणि त्याला परत अप्लाय कसं करायचं याबद्दलची माहिती घेतोय. त्यानंतर या ठिकाणी लॉग इनवर क्लिक केल्यानंतर कॅप्चर एक्सपायर झाला आहे, नवीन कॅप्चर घेऊ.
लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन मेड आपण केलेले जे काय अर्ज आहेत ते या ठिकाणी दिसतात, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर जे काय आपण केलेले अर्ज आहेत, आपलं नाव, आपला ॲप्लिकेशन नंबर, फोटो आणि ॲप्लिकेशन स्टेटस रिसबमिट. रिसबमिट म्हणजे हा अर्ज परत आलेला आहे. आता काही जणांना पेंडिंग दाखवत असेल, काही जणांना अप्रूव्ह दाखवत असेल, काही जणांना रिसबमिट दाखवतो. आता रिसबमिटमध्ये काय झालं की तुमची काहीतरी त्रुटी आढळली, ती त्रुटी तुम्हाला दुरुस्त करायची. परंतु आता या ठिकाणी त्रुटी काय आली हे कुठं पाहायचं हा बऱ्याच जणांचा मनातील प्रश्न होता की पोर्टलवर भरलेला अर्जाचं स्टेटस कसं पाहायचं किंवा रिजेक्शन आलाय पण हे नेमकं कशामुळे आला हे कुठं पाहायचं. तर या ठिकाणी या शो हे जे का डोळ्याचं चिन्ह दिलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी शो, यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन दाखवेल. परंतु या ठिकाणी खाली जर तुम्ही पाहिलं district level resubmitted Aadhaar card not up upload. आता रिमार्कमध्ये काय आलंय, Aadhaar card not upload, reason please upload Aadhaar number and document. आता या ठिकाणी हा फॉर्म भरताना ऑलरेडी आधार कार्ड त्यांनी अपलोड केलं होतं, परंतु नेमकं सिस्टमचा प्रॉब्लेम असेल किंवा काही कारण असेल ते सांगता येणार नाही या ठिकाणी. परंतु यांना आधार कार्ड दिसलं नाही असं यांचं म्हणणं आहे. आता यांचं म्हणणं काय काय हे मागच्या आपण बऱ्याच व्हिडिओमधून पाहत आलोय की यांचं म्हणणं काय काय येतं हे. आता हे मी तुम्हाला परत या व्हिडिओमध्ये नाही बोलत, जाऊ दे त्या विषयावर नाही बोलत आपण, की आता फक्त आलेलं रिझन काय यावर आपण कसं पुढील प्रक्रिया कशी करायची याबद्दलची माहिती घेतोय फक्त. आता यांनी काय बघितलं काय नाही बघितलं किंवा कसं पाहिलं. आता अपलोड करताना आधार कार्ड अपलोड केलं होतं याची शंभर टक्के खात्री अर्जदाराला आहे, त्यामुळे आपण यामध्ये ती गोष्टीची माहिती घेत नाही. परंतु आता या ठिकाणी आपल्याला दाखवतोय रिमार्क काय दाखवतोय, Aadhaar card not upload, please update Aadhaar number and document. हे आपलं रिझन झालं. आता हे रिझन झाल्यानंतर या रिझनवर आपल्याला जी काय ॲक्शन घ्यायची ती ॲक्शन घेताना काय करावं लागतं, आपल्याला या ठिकाणी जे काय एडिटचा पर्याय दिलेला त्या एडिटच्या पर्यायाचा अवलंब करावा लागतो. एडिट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी परत आपला आधार नंबर मागितला जातो. जो आधार नंबर आपण नोंदणी करताना दिला होता तो आधार नंबर या ठिकाणी मागवला जातो. तो आधार नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. <coughs> सॉरी, आधार नंबर टाकल्यानंतर जो काय कॅप्चा कोड दिसतो तो कॅप्चा कोड या ठिकाणी टाकून घ्यायचा आणि व्हॅलिडेट आधारवर क्लिक करायचं. आपलं जे काय ॲप्लिकेशन आहे ते या ठिकाणी ओपन होतं. आता ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर जी आपली त्रुटी असेल ते डॉक्युमेंट आपला ऑलरेडी या ठिकाणी पुढे असेल. या ठिकाणी तुम्ही जर पाहू शकता आधार कार्ड फ्रंट आणि आधार कार्ड बॅक ह्या दोन्ही साईडचे फोटो जे होते ते या ठिकाणी डिलीट झालेले आहेत. बाकीचे डॉक्युमेंट आहेत त्या जशाल तसे आहेत, परंतु लक्षात घ्या ज्यावेळेस तुमचा अर्ज परत येतो त्यावेळेस तुमचे प्रत्येक डॉक्युमेंट या ठिकाणी चेक करून घ्या. व्ह्यू फाईलवर क्लिक करा आणि तुमचे डॉक्युमेंट तुम्ही चेक करून घ्या बरोबर आहेत का एकदा कन्फर्मेशनसाठी. आणि जे तुमचा प्रॉब्लेम आलेला आहे तर त्या प्रॉब्लेमसाठी तुमची इन्फॉर्मेशन पूर्ण एकदा परत चेक करा आणि त्यानंतर तुमचा आधार कार्ड, माझ्या बाबतीत आधार कार्डसाठी हा अर्ज आलेला त्यामुळे आधार कार्डचेच फाईल या ठिकाणी अपलोड करतोय. आधार कार्ड फ्रंट आणि आधार कार्ड बॅक त्या फाईल या ठिकाणी आपण निवडून घ्यायच्या आणि निवडल्यानंतर त्या फाईल डायरेक्ट खाली सेव्ह इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं. परत या ठिकाणी तुम्हाला जसं आपण अर्ज सुरुवातीला करत होतो त्याच पद्धतीत या ठिकाणी माहिती येऊन जाते. ती संपूर्ण माहिती या ठिकाणी चेक करा. चेक केल्यानंतर परत या ठिकाणी जर चुकीची असेल तर तुम्हाला परत या ठिकाणी सुद्धा एडिटचा ऑप्शन दिलेला आहे. जर बरोबर असेल ही सर्व माहिती तुम्ही भरलेली तर या ठिकाणी सबमिट या पर्यायावरती क्लिक करा. तो कॅप्चा कोड भरायचा आणि सबमिट करायचा. जसं अर्ज करताना केलं तीच प्रोसेस. फक्त या ठिकाणी अडचण काय होते की रिझन रिझन बऱ्याच जणांना सापडत नव्हतं की कुठं रिझन दाखवतं, कारण होम पेजवर रिझन कसल्याही प्रकारचं दाखवलं जात नाही. त्यामुळं आपला अर्ज या ठिकाणी सबमिट केल्यानंतर आपल्या अर्जावर पुढील प्रक्रिया चालू होऊन जाईल. या ठिकाणी आपलं काम संपलं. या व्हिडिओमध्ये आपण अर्ज जर करेक्शनमध्ये आला असेल किंवा डिसअप्रूव्ह झाला असेल, पोर्टलवरील अर्ज, ॲपचे अर्ज जे काय डिसअप्रूव्ह आलेले आहेत किंवा त्याबद्दलची माहिती ती ऑलरेडी आपण दुसरे व्हिडिओ आपण केलेले आहेत. आता ॲप ॲपमधून तर सध्या न्यू ॲप्लिकेशन होतही नाही आहेत, तुम्हाला पोर्टलच्या माध्यमातूनच अर्ज करावा लागतो. पोर्टलमध्ये अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने अर्ज करता येतो, याबद्दलचा व्हिडिओ ऑलरेडी आपण अपलोड केला. परंतु ज्या महिलांचे अर्ज दाखल झालेत त्यांचे आता चेकिंग सुरू झालेत आणि चेकिंग केल्यानंतर त्यांचे अर्ज डिसअप्रूव्ह आले. ज्यांचे अप्रूव्हल झाले त्यांना कसल्याही प्रकारची काही या ठिकाणी करण्याची आवश्यकता नाही आहे. परंतु ज्यांचे डिसअप्रूव्ह झाले त्यांच्यासाठी एडिटचा ऑप्शन आलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही अर्ज एडिट करून तुमचे जे काय रिझन आहे ते कसं पाहायचं, कुठे दाखवतं याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक शासकीय योजनेचं अपडेट असेल किंवा बाकी काही इतर आपल्या कामाचे अपडेट असतील त्याबद्दलची माहिती आमच्याकडून आपल्याला तात्काळ देण्यात येते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.